नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. प्रेक्षकांच्या आग्रहस्तव मागणीनुसार कायदेविषयक माहितीची शृंखला आपल्यासमोर घेऊन येत आहोत. काही नागरिक सोशल मीडियावर संरक्षित वन्यजीव व वन्य प्राण्यांसोबत घेतलेली छायाचित्रे आणि सेल्फी वारंवार पोस्ट करत असतात. अशा कृतीमुळे केवळ या प्राण्यांचे नैसर्गिक जीवन चक्र विस्कळीत होत नाही, तर वन्यजीव संरक्षित अधिनियम 1972च्या तरतुदीचे उल्लंघन देखील होते. यामुळे संबंधित नागरिक प्राणीप्रेमीवर गुन्हाही दाखल होऊ शकतो व वेळ आल्यास अशा नागरिकांना कारागृहात जावे लागू शकते. वन्य प्राण्यांसोबत रील काढणे गुन्हा या अधिनियमांच्या अंतर्गत संबंधित व्यक्तींना 7 वर्षापर्यंतच्या वन्यजीव व वन्य प्राणी, त्यांच्या मृतदेहांचे अवयव आणि शिकार केलेल्या सेल्फी आणि छायाचित्रे घेणे हा दंडनीय गुन्हा आहे. पुन्हा भेटूया लवकरच. तुर्तास पूर्ण.